मुख्यमंत्र्यांची महत्त्वाकांक्षी योजना असणारी मुख्यमंत्री लाडली बहीण या योजनेसाठी जे लागणारे जे डॉक्युमेंट्स गोळा करण्यासाठी एकच प्रकारे झुंबड केलेली आहे. मात्र एकूण बघितलं या योजनेसाठी जो उत्पन्न दाखला लागतो तो उत्पन्न दाखला सेतू केंद्रातून निघतो. मात्र सेतू केंद्राची जी लिंक आहे ती लिंक स्लो आहे. एकूण संपूर्ण वेबसाईट आहे ते वेबसाईट स्लो असल्यामुळं नागरिकांना नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागत आहे. सकाळपासूनच या ठिकाणी महिलांनी गर्दी केलेली आहे. उत्पन्न दाखला काढण्यासाठी सकाळपासून बघितलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जो लाईन आहे ते सेतू केंद्राबाहेर आहे. मात्र जी वेबसाईट आहे ती वेबसाईट स्लो असल्यामुळे त्यांना जो आहे त्रास होतो. आपल्यासोबत काही महिला आहेत, ताई काय सांगाल, जे वेबसाईट आहे स्लो आहे?
हो, मी कालपासून इथे मी आलेली आहे, पण अजून माझा पण नंबर लागलेला नाही आहे आणि वेबसाईट खूपच स्लो चालत आहे. त्यामुळे महिलांना खूप म्हणजे त्रास होत आहे इथे. आणि ते वेबसाईट लवकर लवकर चालू करण्यात यावी.
एकत्रित बघितलं तर लवकरात लवकर वेबसाईट सुरू करण्यात यावी अशी जी मागणी आहे ते महिलांनी केली आहे. कालपासून संपूर्ण सेतू केंद्रावर ज्या वेबसाईट जी आहे स्लो असल्याचा आरोप जो आहे महिलांनी केला, त्यामुळं महिलांना याचा नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागत आहे. अमर गटारे, saam TV, Amravati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.